एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या सेवाविषयक समस्यांचा निपटारा करण्यासाठी अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार तथा माजी गृह राज्यमंत्री डॉक्टर रणजीत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा येथे बुलढाणा जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, एम सी व्ही सी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शिक्षक संघटना पदाधिकारी आणि सर्व संबंधित अधिकारी यांच्या सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी डॉक्टर रणजीत पाटील यांनी शिक्षकांच्या समस्या त्वरित निकाली काढण्याचे आदेश दिले. तसेच शिक्षकांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याची ग्वाही सुद्धा दिली. या सहविचार सभेमध्ये रिक्त पदे भरणे, प्रलंबित पदोन्नती निकाली काढणे, चट्टोपाध्याय वेतन श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी, वैद्यकीय परिपूर्ती देयके यासह अनेक वैयक्तिक प्रश्न निकाली काढले. तसेच धोरणात्मक निर्णयाबाबत मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करण्याचे आश्वासन डॉक्टर पाटील यांनी दिले. या सभेला उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा, शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, वेतन पथक अधीक्षक यांच्यासह जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
जिल्ह्याच्या मुख्यालयी जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक, त्याचसोबत माध्यमिक शिक्षक, अनुदानितचे, शासकीयचे, कनिष्ठ महाविद्यालय ह्याचे कर्मचारी, त्याचसोबत M C V C, I T I, आश्रमशाळा या सगळ्यांना घेऊन त्यांच्या खात्यांच्या अधिकाऱ्यासोबत जिल्हा स्तरावरची त्यांची वैयक्तिक प्रकरणं घेऊन आज आम्ही निपटारा केला. मी आज इथे साडेदहा वाजता आलो. साडेदहा वाजतापासून साधारणतः आता चार पावणे चार वाजेपर्यंत मला समाधान आहे की सगळ्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन सहकार्य केलं. अनेक प्रकरणांना आपण इथे वाचा फोडला आणि त्यांना न्यायसुद्धा देऊ शकलो. त्याचसोबत काही धोरणात्मक विषय होती, काही उपसंचालक स्तरावरती होती, विभागीय स्तरावरची प्रश्न, त्यांना तिथे पुढच्या आठवड्यामध्ये सगळ्या पाच जिल्ह्याच्या आमच्या अशा सहविचार सभा झाल्यानंतर विभागीय स्तरावरती सुद्धा बसू. पे युनिटचे काही प्रश्न होते, मेडिकल रिएम्बर्समेंटचे होते, अप्रुव्हलचे होते, वेतन श्रेणीचे होते, या सगळ्यांना घेऊन आम्ही ती प्रकरणाचा निपटारा लावला आणि आगामी काळामध्ये काही धोरणात्मक विषय आहे त्याच्यासाठी मंत्री महोदयांसोबत बसण्याचा सुद्धा इथून वेळ घेतलेली आहे. मला विश्वास आहे की कोरोना काळाच्या नंतर आता सगळं पूर्ववत आलेलं आहे आणि शिक्षकांनासुद्धा विद्यार्थ्यांच्या किलबिलीमध्ये अनेक जण आज इथे आपल्या आपल्या प्रश्नांना घेऊन आले.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.